सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
एकीकडे निवडणूक या पारदर्शकपणे होण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडून वेगवेगळ्या उपाययोजना राबविण्यात येत असताना दुसरीकडे मात्र शिंदखेडा येथील जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेच्या मतदान केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले नसल्याचं म्हणत उमेदवारांच्या प्रतिनिधींनी याबाबत आक्षेप नोंदविलाय आणि याची दखल निवडणूक आयोगाने आणि स्थानिक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेऊन तात्काळ सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी देखील उमेदवाराच्या प्रतिनिधींनी केली आहे.
तुमचं नाव सांगा आधी आणि तुम्ही काय तुमची आता मागणी, तक्रार काय?
नमस्ते, माझं नाव आहे साहेबराव सुधाकर बोरसे. मी मतदान प्रतिनिधी म्हणून इथं आहे. जसं आपण बघू शकतो की माननीय निवडणूक आयुक्त यांचे आदेश आहेत की मतदान हे पारदर्शकता व्हायला पाहिजे आणि त्यासाठी पारदर्शकतापणा आणण्यासाठी CCTV कॅमेरे प्रत्येक मतदान केंद्रावरती लावणे अपेक्षित होते. परंतु आम्ही ज्यावेळेस इथं सकाळी आलो तर आपले शिंदखेडा मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी CCTV कॅमेरेच लावण्यात आलेले नाही आहेत. तर माननीय निवडणूक आयोग यांनी ही दखल घ्यावी, जेणेकरून मतदान हे पारदर्शकता होईल आणि त्याचबरोबर शिंदखेड्यातील जे काही माननीय निवडणूक अधिकारी असतील त्यांनीही याची दखल घ्यावी आणि इथं CCTV कॅमेरे लावण्याची व्यवस्था करावी. जसं आपल्याला माहिती आहे की देशात मतदान पारदर्शकता होण्यासाठी खूपच एक वेगळेच राजकारण चालू आहे आणि त्यावरती बऱ्याच ठिकाणी आंदोलनही करण्यात आलेले आहेत. तर त्यासाठी या ठिकाणी चांगली व्यवस्था करावी, जेणेकरून लोकांचा लोकशाहीवरती विश्वास हा कायम राहील आणि आपण आपली ही जी लोकशाहीची प्रक्रिया आहे तिला पारदर्शकपणे आपण करू शकू.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.